कशा करता हे आले? तुमच्या आमच्या हिताकरता. परंतु सद्गुरूची ही जी महिमा आहे हिला जाणलं पाहिजे, हा अभ्यास केला पाहिजे. ज्याच्याकरता सांगितलं एक ज्ञानाची सार्थक, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आणि आत्मज्ञानाविना जन पशुच्या समान. आम्ही सुख आणि आनंद ह्याचा फरक कधी आम्ही जीवनामध्ये ओळखला नाही, केला नाही आणि समजला नाही. त्यामुळे आमच्या जीवनामध्ये दुःख आहे. सुख वेगळं आहे, सुख इंद्रियतीत आहे, ध्यानात घ्या. सुख हे इंद्रियतीत आहे. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय ह्याच्याकरता जे आम्ही काय करतो आणि त्याची जी प्राप्ती झाली आनंद. परंतु आनंद हा इंद्रियातीत नाही, तो आत्मतीत आहे. ज्यावेळेस आनंद प्राप्त होतो तो आतुर होतो आणि बाहेरचं जे सुख आहे हे नश्वर आहे, हे इंद्रियतीत सुख जे आहे हे वस्तुजन्य आहे, वस्तूच्या आधारावर आहे. परंतु अध्यात्मामध्ये नाही कछु चाहिए, काही नाही पाहिजे. नाही कछु चाहिए दिया दूत बाती, परम प्रकाश दिन रूप राती. हा प्रकाश रातन दिवस आमच्या आतमध्ये आहे. तो त्याचं कारण आम्ही जिवंत आहोत. ईश्वर आहे म्हणून आम्ही जिवंत आहे. हे ईश्वर नसेल तर हे शरीर नश्वर आहे. राजा असो, रंक असो, फकीर असो, पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, अरब खरबची संपदा कमवलेली असो, सूर्य उगवल्यापासून सूर्य अस्तापर्यंतची सगळी संपत्ती त्याची जरी असेल, परंतु जर मृत्यू आला कुणी त्याला रोखू शकत नाही. आत्मा राम निघून गेला, शरीराला शून्य किंमत आहे. मग सांगतात फोन करून अमुक अमुक निघून गेला. मी नाव नाही घेत कारण त्या नावाचे इथे बरेच जण असतील. तो तिथे पडलेला आहे, रडतात घरचे, तुम्ही गेले गेले. अरे ज्या शरीराशी मानवा तू प्रेम करत होता ते शरीर तर तिथंच आहे ना, मग गेला कोण? गेले म्हणतात. त्यावेळेस कळतं की हा जो शरीर आहे ह्या शरीराशी कुणी प्रेम केलं नाही. जो अज्ञानी आहे त्यांनी त्या शरीराशी प्रेम केलं, परंतु ज्यांनी आत्म्याशी प्रेम केलं त्याला कळतं की हे नश्वर शरीर आहे. आणि ही स्थिती साधकाची असते, संन्यासाची असते. परंतु ह्याकरता बी कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई चित उदास, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई चित उदास, थोडा थोडा सब दुखी, सुखिया वही जो सद्गुरु का दास. हे दासत्व तुम्हाला पत्करावं लागेल. दास का म्हटलेलं आहे? दासाचं उलट केलं तर सदा होतं. जो सदा तस्मास्तु सर्वेषु कालेषु माम स्मरण युद्धच, तू नित्य निरंतर अखंड माझं स्मरण कर. तस्मास्तु सर्वेषु नानक देवजी म्हणतात, एको सुमरे नानका जलथल रायो समाय, दूजा काहे समरिये जन्मे ते मरजाय. ते एकाच स्मरण कर जो पूर्वी होता, आज आहे आणि उद्या बी आहे. परंतु हे कधी हे कधी मिळन, हे कोणाचं स्मरण करायचं? ज्ञानांजन सद्गुरु दियो. हे ज्ञानरूपी अंजन, एक अंजन असतं जे डोळ्याला लावल्यानंतर अंधारामध्ये बी दिसत असतं, असं आम्ही ऐकलेलं आहे. ज्ञानांजन सद्गुरु दियो अज्ञान अंधेर विनाश. अज्ञान रूपी अंधकाराचा नाश करणारे सद्गुरु असतात. ज्ञानांजन सद्गुरु दियो अज्ञान अंधेर विनाश, हरी कृपा ते संत भेटिया. हरीची कृपा, आत्म्याची कृपा झाली तरच तुम्हाला संत भेटिया. आणि संत भेटल्यानंतर हृदयी प्रकाश. नानक म्हणतात मग हृदयामध्ये प्रकाश होतो. ही जी मंडळी आलेली आहे, बडे भाग्य पायू सत्संगा. हे सत्संग असं थोडंच मिळतंय, कोणाच्या सांगण्यावरून थोडंच मिळतंय. हे तुमचं परम भाग्य आहे. बडे भाग्य पायू सत्संगा, बिना ही प्रयास होत भवभंगा. काही प्रयास करायची गरज नाही. बाबा सांगतात, आता माईनी प्रभावती माईंनी सांगितलं तुम्ही ध्यान करा, इथं या ध्यानाला बसत जा. त्याच्या पुढे बाबांनी जाऊन सांगितलं की ह्या पावन पवित्र भूमीमध्ये, ह्या तपोभूमीमध्ये ज्या आजपर्यंत आमचे परमपूजनीय आदरणीय वंदनीय संत जन होऊन गेले, ज्या संतांनी मानवाच्या उत्थानाकरता आपलं जीवन व्यतीत केलं, आज त्या संतांची खरी वंदना आहे. अनेक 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 संत त्याच्यामध्ये आहे. नाव घेतलं तर अर्धा तास लागेल. आमचे सच्चिदानंद बाबा होते, पर प्रेमा आपला जगत माता होती, देवानंद बाबा होते, आमचे सिद्धनाथ बाबा होते, आमचे हिंद माता, अनेक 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 संत, त्यांची नावं कुठे परिणामी घ्यायची त्याचा. परंतु ह्या सर्वांनी आपलं जीवन व्यापन केलं. परंतु काय, एक सद्गुरूच्या आज्ञामध्ये, सद्गुरु को सर पर रखिए चलिए आज्ञा माही, ता भक्त को तीन लोक डर नाही. बाबांनी एकच गोष्ट सांगितली, तो संदेश फक्त आमच्या महाराष्ट्राच्या भारताकरता नसून अख्ख्या एकवीस देशामध्ये बाबांनी तो पसरवला. समस्त विश्वातील चराचरी जीवांचं, समस्त, नीट ध्यान देऊन ऐका, समस्त विश्वातील चराचरी जीवांचं अंतिम लक्ष आत्मसाक्षात्कार आहे. ह्याच्याकरता हे मनुष्य जन्म आम्हाला मिळालेला आहे. बडे भाग्य मनुष्य तन पावा, सूर दुर्लभ, देवतांना बी दुर्लभ असणार हे जे जीवन आहे, सूर दुर्लभ सद ग्रंथन गावा, सगळ्या ग्रंथांनी ह्याची महिमा गाई गायली. साधन धाम, साधन धाम मोक्ष कर द्वारा, त्या मोक्षाला प्राप्त करण्याकरता हे शरीर मिळालं, ही साधना करायची आहे. जैन ये परलोक सवारा, आम्हाला इथं राहायचं नाही, एक दिवशी जायचं आहे. कोण कोण इथं अमरपद घेऊन आलेलं नाही, ह्याच्यामध्ये सगळ्यांचा एक दिवस नंबर लागणार आहे. कधी लागणार आहे हे सांगता येत नाही, ते भगवंतांनी आपल्या जवळ लपून ठेवलेलं आहे. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ चला एक बंद जाहे जंजीर. तो जंजिरामध्ये तो जाईल ज्यांनी फक्त भौतिक गोष्टीकडे ध्यान दिलं, आणि जो अध्यात्मामध्ये सद्गुरूच्या चरणामध्ये संतांच्या संगतीमध्ये ज्यांनी ध्यान केलं, ज्यांनी आराधना केली, ज्यांनी तपश्चर्या केली, ज्यांनी आत्म्याला जाणलं, आणि त्या आत्म्याला जाणल्यानंतर सर्वाघटी पूर्ण एक नांदे ह्या सगळ्यामध्ये बसलेल्या माझ्या ह्या पावन पवित्र भूमीमध्ये आलेल्या ह्या महान पुरुषांच्या, ह्या महान आत्म्यांच्या आतमध्ये जो बसलेला आहे तो प्रत्येकाच्या मध्ये आत्मा आहे आणि तो आत्मा माझा सद्गुरू आहे. हर जगह मौजूद है, हर जगह मौजूद है, नजर आता नहीं. क्यों? क्योंकि योग साधने के बिना कोई उसे पाता नहीं. अगर त्याला प्राप्त करायचं असेल तर सद्गुरूंनी दाखवलेला मार्ग, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेल्या कर्मकांडातून मुक्त व्हायचं. देव कुठे सांगितलं? तुकाराम महाराज म्हणतात, देव देहांत देहात का हो जाता देवळात, तुका सांगे मूढजना देही देव का पाहणा. जशी उसात साखर दिसती का नाही, जशी उसात साखर, जसे दुधामध्ये लोणी दिसतं का नाही, त्याला तापावं लागतं, त्याला इर्जन घालावं लागतं, त्याचं मंथन करावं लागतं. जसे दुधामध्ये लोणी तसे देही वसे चक्रपाणी. तो परमात्मा आमच्या हृदयामध्ये, तुकाराम महाराज म्हणून सांगतात. तुकाराम महाराज काय नास्तिक होते? तुकाराम महाराजांनी सांगितलं, देव देहांत देहात का हो जाता देवळात, तुका सांगे मूढजना देही देव का पाहना, जशी उसात साखर तसा देहात ईश्वर, जसे दुधामध्ये लोणी तसे देही वसे चक्रपाणी. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. वि म्हणजे विभगलेला, ठ म्हणजे ठसलेला, दिसत नाही, आतमध्ये लपलेला आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. पण त्याची प्राप्ती जे सद्गुरूंनी सांगितलं, काय सांगितलं सद्गुरूंनी? समस्त विश्वातील चराचरी जीवांचा अंतिम लक्ष आत्मसाक्षात्कार आहे. कोई नाही पराया, हा सद्गुरूचा संदेश आहे. ह्याला आमच्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे, ह्याला आमच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे, ह्याच्याकरता साधना केली पाहिजे, बाकी काही नाहीये. ज्ञानेश्वर माऊलींनी तर हरिपाठामध्ये सांगितलं, योग याग विधी. जो योग करतात करा, शरीराकरता चांगलं आहे, आणि शरीर गेलं तर मग काय? शरीराला रोग झाला तर काय? हं?
हो हो. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. हा सगळा अहंकार वाढवणाऱ्या गोष्टी आहे. ह्याच्यापासून भक्तांनी मुक्त राहिलं पाहिजे. बाहेर देव नाही आहे, देव आपल्या हृदयात आहे, त्याची प्राप्ती ध्यानाने होईल. आणि आपण आत्तापर्यंत फक्त कथनी ऐकली, आता ज्या गोष्टीला आपण ऐकलं त्याला प्रत्यक्षामध्ये आपण करणार आहोत, त्याचं नाव ध्यान आहे. मी पुनश्च पाहुण्यांना, सरांना खूप खूप धन्यवाद देतो. सर, आपण ह्या आमच्या पवित्र भूमीमध्ये आलात. आपण निश्चितपणे हजारो यज्ञाचे पुण्याचे अधिकारी आहात. हा आशीर्वाद नाही, हे माझे शब्द नाही आहे. आमच्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की संत मिलन को चलिए, तज मोह माया अभिमान, जो जो पग आगे धरे फल कोटी यज्ञ समान. तुमच्या एक एक पावलाची, एक एक स्टेपची किंमत कोटी यज्ञ समान आहे. आणि निश्चितपणे सद्गुरूचे कृपा आशीर्वाद आपल्याला ह्या ठिकाणी येऊन प्राप्त झालेले. आपण इतक्या शांततेने ह्या ठिकाणी बसलात. शिक्षक शिक्षिकांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की आपण सकाळपासून ह्या कार्यक्रमामध्ये आहात. ह्या ठिकाणी येऊन आपल्या खऱ्या हिताकरता, आपल्या जीवाच्या उद्धाराकरता ही भूमी आहे आणि ह्या ठिकाणी ह्या सत्संगाचं आयोजन सद्गुरूच्या कृपेने झालेलं आहे. हर जगह मौजूद है, नजर आता नहीं, ध्यान साधने के बिना कोई उसे पाता नहीं. ही ध्यान साधना आपण आपल्या जीवनामध्ये नित्य करा. बाकी सगळं धन लोकाकरता आहे, सगळं धन संपणार आहे, सगळं धन हितच राहणार आहे. हे ध्यानरूपी धन तुमच्याबरोबर जाणार आहे. ह्या ध्यानाला कमवा. सद्गुरूच्या बँकेमध्ये आपलं खातं खोला. कोणतं खातं? ध्यानाचं खोटं. धन से ध्यान श्रेष्ठ आहे. म्हणून आता आपण ध्यानाला बसणार आहोत. झालेली सेवा गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करून माझ्या शब्दाला विराम देतो. आत्मा मालिक, आत्मा मालिक, आत्मा मालिक.